नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आणि ग्लोबल कॉम्प्लेक्स च्या ठिकाणी म्हणजे वडपेची जी टेकडी आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेस जे काम चालू आहे त्या ठिकाणी तो बोर्ड पडलेला, कुठले कुठले शहर किती किलोमीटर अंतरावर हा तो बोर्ड पडलेला आहे इगतपुरी वगैरे, तो बोर्ड पुन्हा एकदा इथे लावण्यात आलेला आहे. आणि बोर्ड नवीन नाही, तो जो पडलेला तोच बोर्ड मला तो पुन्हा नवीन बनवलेला आहे कदाचित, म्हणजे त्याच बोर्डला डागडुजी केलेली आहे असा माझा अंदाज आहे. नवीन दिसत नाही बोर्ड, बोर्ड इथे लावण्यात आलेला आहे आणि सपोर्ट दिला, आताच बोर्ड लावलेला कदाचित पाहू शकता. आणि जे बांबू वगैरे लावलेत, पूर्वी कसा होता माहीत नाही, आता व्यवस्थित उभा करण्यात आलेला आहे. आणि आपण याबाबत व्हिडिओ अपलोड केलेला की त्याच्या समृद्धी महामार्गावरचे जे वळण आहे त्यासाठी जो बोर्ड लावलेला तो बोर्ड पडला आहे आणि आठ दिवस त्याच्याकडे कोण लक्ष देत नव्हतं असा आपण व्हिडिओ अपलोड केलेला. आणि अशा प्रकारे हा बोर्ड पुन्हा लागलेला आहे, पाहू शकता आपण आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. यापूर्वी आपण अपलोड केलेला व्हिडिओ, जसे की इथे लोक यायचे, इथे बघायचे या ठिकाणी की बाबा हा जो समृद्धी महामार्ग आहे या ठिकाणी जो वळण होता त्यासाठी हा जो बोर्ड होता इथे पडलेला आणि आठ दिवसानंतर काय होईना बोर्ड पुन्हा एकदा लागलेला आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी. आता आपला व्हिडिओ पाहून झाला आहे का ऑलरेडी लावणार होते, परंतु त्यांनी किती दिवस घेतला माहीत नाही. बोर्ड साधारणतः जुनाच आहे माझा असा अंदाज आहे, तुम्ही पाहू शकता. हा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग आणि पाहू शकता रिक्षा पण गेलेली आहे इथनं समृद्धी महामार्गावर. हा मुंबईहून आलेला रस्ता, अनेकदा आपल्याला हा व्हिडिओ अपलोड करून दाखवलेला आहे. आज पुन्हा एकदा जसे की मी योगेश अनबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनल अनेकदा सतत वेगवेगळे अपडेट देत जातो आणि इथे जे बोर्ड वगैरे लागतात त्याची देखील माहिती देत असतो. जसे की इथे एक बोर्ड पडलेला आहे छत्रपती संभाजीनगर नावाचा, तो धूल खात पडलेला आहे आठ दिवसापासून आणि आता तो पुन्हा व्यवस्थित लावलेला आहे, पाहू शकता. आज आपल्याकडे आपले मराठी.